आपला महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. छत्रपती संभाजी नगर येथे मराठवाडा विदर्भस्तरीय गुणगौरव सोहळ्याचे आयोजन, मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन. बालाजी सुवर्णकार, छत्रपती संभाजीनगर. प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी दैवज्ञ सोनार समाजातील विदर्भ व मराठवाडा स्तरीय गुणवंत विद्यार्थी व समाजातील उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या समाज बांधवांचा सन्मान सोहळ्याचे आयोजन रविवार दिनांक चार ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी ठीक दहा तीस वाजता छत्रपती संभाजी नगर, औरंगाबाद येथील राधे कृष्ण मंगल कार्यालय, नाथ रेणुका माता मंदिर शेजारी, जळगाव रोड येथे विविध मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न होणार असून या भव्य दिव्य अशा कार्यक्रम प्रसंगी गुणवंत विद्यार्थी, त्यांचे पालक यांच्यासह समाज बांधवांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन दैवज्ञ सुवर्णकार बहुउद्देशीय सेवाभावी संस्था, छत्रपती संभाजीनगर संचलित एक विचार एक मंच प्रतिष्ठान, युवा मंच, उत्कर्ष, दैवज्ञ सुवर्ण सखी मंच यांच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी केले आहे.